हॅलो फ्रेंड्स, Village Foodies आपण सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत असा अंडा मसाला करणार आहोत. हा तवा अंडा मसाला एकदम कमी साहित्यात आणि झटपट तयार होतो. तर चला मग आजच्या ह्या नवीन झणझणीत रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 7 अंडी बॉईल करून घेतलेले आहे आणि ह्या अंडींना अशा प्रकारे मधातून कट करून घेत आहे. तर हे बघा फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्याला अंडींना कट करून घ्यायचे आहे. जर चाकूने जमत नसेल तर आपण धाग्याने पण ह्यांना कट करून घेऊ शकतो. सगळी अंडी मधातून कट करून झालेली आहे. तर आता आपण ह्यांना तव्यावर फ्राय करून घेणार आहोत. अंडी फ्राय करून घेण्याकरिता तव्यावर आपण तेल टाकून घेऊया. तेल ऐवजी आपण बटर सुद्धा टाकून घेऊ शकतो. तर तेल आपल्याला खूप कडक गरम होऊ नाही द्यायचे आहे. ह्यात आपण टाकून घेऊया पाव चमचा लाल तिखट पावडर, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. हे सगळं टाकून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मस्तपैकी परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आपण आता ह्यात बॉईल अंडीची काप टाकून घेऊ. आपल्याला ह्या अंड्याची काप ह्या मसाल्यामध्ये टाकून छान गोल्डन ब्राऊन रंग येतपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. तर हे बघा फ्रेंड्स, सगळ्या अंडींची काप मसाल्यामध्ये छान व्यवस्थित अशी टाकली गेलेली आहे. तर आता ह्यांना आपण गोल्डन ब्राऊन रंग येतपर्यंत फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून घ्यायची आहे. अंडींना छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तर आता ह्यांना मी पलटवून दुसऱ्या साईडनी शिजवून घेणार आहे. अशी अंडी जर आपण तव्यावर फ्राय करून घेतली तर भाजीला खूप छान अशी चव येते. इथे ही अंडी तव्यावर व्यवस्थित अशी परतली गेली आहे. तर आता आपण ह्या अंडींना प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण हा अंडा मसाला हॉटेल किंवा ढाब्यावर मिळतो तसाच बनवून घेणार आहोत, म्हणून मी इथे तव्याचा यूज करून घेत आहे. आपण आता अंडा मसाला बनविण्याकरिता तव्यावर तेल टाकून घेऊ. इथे मी 2 पडी तेल टाकून घेत आहे. सरसोच्या तेलात anda tawa masala बनवला की खूप चविष्ट असा बनते, पण हे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जो पण ऑइल असेल तुम्ही त्याच्यामध्ये बनवून घेऊ शकता. गॅसची फ्लेम फुल ठेवून घ्यायची आहे. तेल चांगलं तापलं की ह्यात 1 चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा छान चटकू द्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 मोठ्या साईजच्या कांद्यांना पातळ पातळ कापून घेतलेले आहे. तर आपण ह्यात आलं लसूण कोथिंबीरचे वाटण टाकून घेऊया. गॅसची फ्लेम फुल ठेवून आलं लसूणच्या वाटणला मस्तपैकी परतून शिजवून घ्यायचे आहे. कांदा आणि आलं लसूण मस्तपैकी शिजलेला आहे. तर ह्या स्टेजवर आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. तुम्ही हवं तर ह्या टोमॅटोची प्युरी सुद्धा बनवून टाकून घेऊ शकता. तर इथे मी 1 टोमॅटो मोठ्या साईजच्या कापून टाकून घेतलेला आहे. ह्याला मस्तपैकी परतून मऊ होतपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. 1 मिनिट पर्यंत व्यवस्थित असे परतून घेतल्यानंतर आता आपण ह्यामध्ये सुके मसाले ऍड करून घेऊया. 2 चमचा लाल तिखट पावडर, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चम्मच मीठ. मीठ आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायची आहे. सगळ्या मसाल्यांना व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. मसाल्यांना मीडियम गॅस फ्लेमवरती परतून मस्तपैकी शिजवून घेऊया. सगळ्या मसाल्यांमधून तेल सेपरेट होतपर्यंत पूर्ण मसाल्यांना शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यांना किती सुंदर असा रंग आलेला आहे. आपण आता ह्या थोडेसे पाणी टाकून घेऊ. अगदीच अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊया. पाणी टाकल्यावर पूर्ण मसाल्यांना व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे आहे. पूर्ण मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता मी ह्यामध्ये थोडेसे कोथिंबीर टाकून घेत आहे. पूर्ण मसाल्यांना परतून अर्धा मिनिटच्या जवळपास शिजवून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मसाल्यांना किती सुंदर चमचमीत असा रंग आलेला आहे. तर आता आपण फ्राय केलेली अंडी ह्यामध्ये टाकून घेऊया. तर अशा प्रकारे एक एक करून सगळी अंडी मसाल्यांमध्ये टाकून मस्तपैकी 1 मिनिट पर्यंत शिजवून घेऊया. म्हणजे मसाल्यांच्या पूर्ण फ्लेवर अंडीमध्ये लागून जाणार. तर आपण आता ह्या अंड्यांना पलटून घेऊ, म्हणजे मसाले व्यवस्थित अंड्यांना कोट होतील. इथे आपला तवा अंडा मसाला रेडी झालेला आहे. तर बघितले ना फ्रेंड्स, तवा अंडा मसाला बनविणे किती सोपे आहे. आपण ह्याच्यावर आता कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेऊया. वाव, किती सुंदर चमचमीत असा रंग आलेला आहे अंडा मसाल्याला. रेडी झालेला आहे आपला अंडा मसाला. तर आपण आता आपली गरमागरम तवा अंडा मसाला सर्व करून घेऊया. ही रेसिपी बनविणे खूप सोपे आहे. तुम्ही सुद्धा एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडणार. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. लवकरच भेटूयात नवीन युनिक आणि इंटरेस्टिंग रेसिपी सोबत. तेव्हापर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. Bye bye, take care.